तर बातमी आहे नांदेडमधून. विष्णुपुरी प्रकल्पाचे सोळा दरवाजे उघडलेत. गोदावरी पात्रात एक लाख नव्वद हजार क्युसेक वेगानं विसर्ग सुरू आहे. शहरातील पंचशील नगरमध्ये अनेकांच्या घरात त्यामुळे पाणी शिरले. नागरिकांना रात्र जागून काढावी लागली. संसारोपयोगी साहित्यही सुरक्षित ठिकाणी हलवले. गोदावरीच्या पात्रात पाण्याची आवक वाढल्यानं नदीनं धोक्याची पातळी ओलांडली. महापालिका लोकप्रतिनिधी आमच्याकडे लक्ष देत नाही तशी नागरिकांची ओरड आहे. नागरिकांनी आरोप केलाय.
माझं
काय बेटा, हे कोणता एरिया आहे आणि काय झालं?
माझं नाव प्रशिक डावरे. हे वार्ड क्रमांक अठरा महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये येते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रात्रीचे बारा वाजलेत आणि पूर्ण घरामध्ये पाणी शिरलेले.
हात हात हात
अचानकरित्या पूर्ण गोदावरी नदीचे गेट ओपन केल्यामुळे सगळे लोक झोपलेल्या अवस्थेत असताना सुद्धा घरामध्ये मागून पाणी शिरल्यामुळे इथं इथं जो राहणारा समाज आहे तो पूर्ण मोलमजुरी करून खाणार आहे आणि प्रत्येकाचं पोट हे अन्न हे त्यांच्या हातावर अवलंबून आहे.
हात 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 हात
आणि अचानक पाणी आल्यामुळे इथं कोणतीही सुविधा महानगरपालिकेने किंवा कलेक्टर साहेबांनी आतापर्यंत पोहोचलेली नाही, ना कोणी प्रशासनाचा माणूस आलेला आहे.
हात.
लाईट बिल, नळपट्टी घ्यायला इथं गाड्या येतात टायमाच्या टाइमला आणि आता या पूरग्रस्त परिस्थितीमध्ये एकाही सरकारी माणसाने इथं कोणतीही मदत केली नाही. आमच्याच परिसरातील काही नवयुवक असतील ते एकमेकांना मदत करून हेल्प करत आहेत. आणि तुम्ही आता सध्याची परिस्थिती पाहिलेली आहे, पूर्ण लहान लहान लेकरं आहेत, यांची झोपायची व्यवस्था नाही ना खाण्याची व्यवस्था नाही. पूर्ण तीन आणि एका हप्त्यामध्ये सर ही तिसरी वेळेस आहे पाणी येण्याची. आठ दिवसाखाली एकदा आलं तेव्हा बी नगरपालिकेचा सर्वे झाला, ते बी पैसे आले नाही. गेल्या वर्षीचा सर्वे झाला ते बी पैसे अजून लोकांच्या खात्यामध्ये आले नाहीत. आणि इथला इथं जे राहणारा वर्ग आहे ते पूर्ण मोलमजुरी करून खाणार.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.